श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग, ओव्या एकशे शहात्तर ते दोनशे. श्री गणेशाय नमः. सांगे भुवनत्रयांची काजळी जे गगना माझी उधवळी तिये प्रळयींचे वाहुटळी काय अभ्र पुरे. तिन्ही लोकांची राख आकाशात उडवून देण्याची ताकद ज्या प्रलयकालाच्या वावटळीत आहे, तिच्यापुढे आकाशातले ते ढग म्हणजे काय? की पवनाचे निकोपे पाणियेची जो पळीपे तो प्रळयानळू दडपे तृणू काष्ठे काई. किंवा वाऱ्याच्या झंझावाताने भडकलेला अग्नी जो पाणीसुद्धा जाळून टाकतो, तो प्रलयकालचा अग्नी कधी गवत आणि साध्या लाकडांनी दबणार आहे का? म्हणोनी असो हे न घडे ते विचारितांची असंगडे पुढती ज्ञानाचेनि पाडे पवित्र न दिसे. असो, या गोष्टी घडणारच नसल्या तर त्यांचा उगीच विचार का करायचा? कारण आपण जसजसा शुद्ध सात्विक आत्मज्ञानाचा खोलवर विचार करत जाऊ, तसे आपल्याला असे लक्षात येईल की त्या ज्ञानाच्या योग्यतेची दुसरी पवित्र अशी कोणतीच वस्तू नाही. एथ ज्ञान हे उत्तम होय आणिकही एक तैसे के आहे जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा. ज्याप्रमाणे चैतन्य एकच आहे, दुसरे नाही, त्याप्रमाणे ज्ञान हीच एक उत्तम वस्तू आहे हे लक्षात ठेव. या महातेजाचेनि कसे जरी चोखाळू प्रतिबिंब दिसे का गिवसिले गिवसे आकाश हे. जर सूर्याचे तेज हे त्याच्या प्रतिबिंबाला मिळाले, आकाशाला जर कवटाळता आले. ना तरी पृथ्वीचेनि पाडे कांटाळे जरी जोडे तरी उपमा ज्ञानी घडे पंडू कुमरा. जर पृथ्वीच्या वजनाइतकी अन्य कोणती तरी जड वस्तू मिळाली तरच या ज्ञानाइतके अन्य काही अधिक मोलाचे आहे असे म्हणावे लागेल. म्हणोनी बहती परी पाहता पुढत पुढती निर्धारिता हे ज्ञानाची पवित्रता ज्ञानीची आथी. या सर्वांवरून हाच निकष निघतो की ज्ञानाची श्रेष्ठता, त्याचे पावित्र्य हे फक्त त्या ज्ञानालाच आहे. जैसी अमृताची चवी निवडिजे तरी अमृताची सारिखे म्हणिजे तैसे ज्ञान हे उपमिजे ज्ञाने सिंची. अमृताची चव ही जशी फक्त अमृतासारखीच असते, तसेच ज्ञानाला फक्त ज्ञानाचीच उपमा देता येईल.
आता यावरी जे बोलणे ते वायांची वेळ फेकणे, तव साचची हे पार्थू म्हणे जे बोलत असा. तेव्हा आता या ज्ञानाबाबत अधिक बोलण्यात वेळ घालविणे योग्य नाही. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे. परी तेची ज्ञान केवी जाणावे, ऐसे अर्जुने जव पुसावे, तव ते मनोगत देवे जाणितले. देवा, अरे पण ते ज्ञान कोणत्या साधनाने मिळवायचे, असा चाणाक्ष प्रश्न आता अर्जुन पुढे विचारणार हे कृष्णाने ओळखले. मग म्हणतसे किरीटी, आता चित्त देई इये गोठी, सांगेन ज्ञानाचिये भेटी उपायो तुज. म्हणून तेच त्याला म्हणाले, हे अर्जुना, हे ज्ञान कसे प्राप्त करून घ्यायचे ते मी तुला सांगणार आहे, तू त्याकडे नीट लक्ष दे. तरी आत्मसुखाचिये गोडिया, विटे जो का सकळ विषया, याच्या ठायी इंद्रिया मानू नाही. ज्याचे मन आत्मसुखासाठी आर्त होते, ज्या मनाला विषयासक्तीची भुरळ पडत नाही, ते अनासक्त होते, इंद्रियाचा बडेजाव नसतो. जो मनासा चाड न सांगे, जो प्रकृतीचे केले नेघे, जो श्रद्धेचेनि संभोगे सुखिया जाहला. जो आपल्या मनात कोणतीही इच्छा ठेवत नाही, जो आपले कर्म कर्तव्य नीट पार पाडतो आणि ज्याची अंतिम ज्ञानप्राप्तीवर श्रद्धा असते. तया तेची गिवसित ज्ञान पावे निश्चित, जया माझी अचुंबित शांती असे. अशा पुरुषाला शांतीने ओतप्रोत भरलेले आत्मज्ञान हे आपोआप प्राप्त होते. ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. ते आत्मज्ञान मनात स्थिर झाले म्हणजेच त्याला शांतिसुखाचा अंकुर फुटतो, त्यातूनच आत्मबोधाचे रोपटे वर येते. मग येऊती वास पाहिजे, तेऊती शांतीची देखिजे, तेथ आप परू नेणिजे निर्धारिता. मग अशा ज्ञानी पुरुषाला सर्वत्र त्या एका अनुपम्य शांतीचा अनुभव येतो. त्याला सर्वत्र शांती दिसते. त्या शांतीच्या ठिकाणी आपपरभाव हा बिलकुल नसतो.
ऐसा हा उत्तरोत्तरू ज्ञानबीजाचा विस्तारू सांगता असे अपारू परी असो आता. पार्था, अशा प्रकारे त्या ज्ञानाबद्दल जे आणि जेवढे म्हणून गुणवर्णन करावे तेवढे थोडेच आहे. ऐके जया प्राणियाच्या ठायी इया ज्ञानाची आवडी नाही तयाचे जियाले म्हणो काई वरी मरण चांग. भगवान पुढे अर्जुनास म्हणतात, आता तो विषय थोडा राहू दे, आता मी काय सांगतोय ते समजून घे. ज्याला अशा या शुद्ध ज्ञानाची आवड नाही त्याचे जगणे निरर्थक होते, त्यापेक्षा मरण चांगले. शून्य जैसे गृह का चैतन्ये विण देह तैसे जीवित ते संमोह ज्ञानहीन. जिथे कोणी राहत नाही असे ओसाड घर, जीव नसलेला देह अन ज्ञानरहित माणसाचे जीवन हे सर्व सारखेच म्हणजेच शून्य आहे. अथवा ज्ञान कीर आपुणोहे परी ते चाड एक जरी वाहे तरी तेथ जिव्हाळा का आहे प्राप्तीचा पै. ज्याला खरे ज्ञान प्राप्त झालेले नाही पण ते प्राप्त व्हावे अशी ज्याच्या मनात तळमळ आहे त्याला प्रयत्नांनी ते मिळवणे संभव आहे. वाचुनी ज्ञानाची गोठी कायसी परी ते आस्थाही न धरी मानसी तरी तो संशयरूप हुताशी पडिला जाण. पण ज्याला आपल्याला ते खरे ज्ञान प्राप्त व्हावे अशी इच्छा नाही, ओढ नाही, असा पुरुष हा संशयरूपी अग्नीत सापडलाच म्हणून समजावे. जे अमृतही परी नावडे ऐसे सावियाची आरोचक जै पडे तै मरण आले असे पुढे जाणो एकी. जेव्हा एखाद्याच्या मनात अमृताची गोडीच राहत नाही, तेच नकोसे वाटते, त्या मनुष्याचे मरण कसे चुकेल? तैसा विषयसुखे रंजे जो ज्ञाने सिंची माजे तो संशये अंगीकारिजे येत भ्रांती नाही. त्याप्रमाणे जो केवळ विषयसुखांची अभिलाषा करतो, खरे ज्ञान मिळविण्याच्या बाबतीत उदासीन असतो, अशा व्यक्तीस संशयाने घेरले नाही तरच नवल म्हणावे. मग संशये जरी पडिला तरी निभ्रांत जाणे नासला तो ऐहिक परत्रा मुकला सुखासी गा. जो संशयात पडला त्याचा निश्चित विनाश झाला म्हणून समजावे. त्याला या लोकी काय पण परलोकीसुद्धा सुखाची प्राप्ती होत नाही.
जया काळज्वरू आंगी बाणे, तो शीतोष्णे जैशी नेणे, आगी आणि चांदिणे सरिसेंची माणी. ज्याप्रमाणे एखाद्यास विषमज्वर झाला आहे, त्याला गार गरम कळत नाही, त्याला अग्नीचा दाह अन शांत चंद्रप्रकाशाची शीतलताही सारखीच असते. जय जय राम कृष्ण हरी.